C MARATHI, चर्चाही होणारच.
कर्मवीर भाऊराव पाटील हे शिक्षण क्षेत्रातील दीपस्तंभ होते. त्यांनी सर्वसामान्य शेतकरी, कामगार, मजूर वर्गासाठी शिक्षणाची दारं खुली करून समाज परिवर्तनाचा वसा सुरू केला. असे गौरवोद्गार कर्मवीर पतसंस्थेच्या सामाजिक प्रबोधनपर आपलं गाव, आपलं शहर, आपला परिसर आपण सुखी, आनंदी आणि समृद्ध बनवू शकतो याची प्रचिती प्रेरणा देणारे व्याख्यान कार्यक्रमात बोलताना भास्करराव पेरे पाटील यांनी काढले. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त धामणी इथं आयोजित कार्यक्रमात विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सामाजिक प्रबोधन विषयक उपक्रम राबवले गेले. यावेळी बोलताना श्री पेरे पाटील म्हणाले, कर्मवीरांनी रयत शिक्षण संस्थेच्या माध्यमातून हजारो विद्यार्थ्यांना शिक्षणाची संधी दिली. त्यांनी शिक्षणाला केवळ पुस्तकापुरतं न ठेवता ते श्रम व स्वाभिमानाशी जोडलं. परिणामी खऱ्या अर्थानं समाजसेवेत आज संत गाडगेबाबा व डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या आचार विचारांची गरज असून स्वतः कमी शिकून दुसऱ्याला शिक्षणाची दारे खुले करणारे थोर विचारवंत आज समाजात निर्माण होणं कठीण आहे. सध्याच्या परिस्थितीत मनुष्य स्वतःसाठी जगत असून तो स्वतःचा व गावाचा विकास विसरलाय. यामुळे नको त्या गोष्टींना ऊत येत असून त्यामुळे स्वतःचा व समाजाचा विनाश होतो. गाव सुधारण्यासाठी लोकप्रतिनिधींचा स्वतःचे हात स्वच्छ असले पाहिजेत. कोणतीही गोष्ट करताना विरोध हा होतच असतो, त्याला न घाबरता, कोणत्याही आमिषाला बळी न पडता चांगलं काम करत राहा, यश आपोआप मिळत जाईल. हे यश मिळवण्यासाठी कर्मवीरांनी घालून दिलेले आचार विचार व खऱ्या अर्थानं शिक्षणाची गरज आहे, असेही भास्करराव पेरे पाटील म्हणाले. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील वक्त्यांनी कर्मवीरांच्या जीवन कार्याचा आढावा घेतला. विद्यार्थ्यांनीही त्यांच्या विचारांवर आधारित भाषणं सादर केले. कार्यक्रमाचं आयोजन कर्मवीर भाऊराव पाटील नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित सांगली यांच्या वतीनं करण्यात आलं होतं. अध्यक्षस्थानी रत्नाकर बँकेचे माजी चेअरमन अनिल पाटील होते. प्रास्ताविक संस्थेच्या चेअरमन श्रीमती भारती चोपडे यांनी केलं. कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील नागरिक, विद्यार्थी व महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. यावेळी संस्थेचे vice chairman advocate S P Magdum, मुख्य कार्यकारी अधिकारी अनिल मगदूम, डॉक्टर चेतन पाटील, वसंतराव नवले सर्व संचालक सभासद उपस्थित होते. कार्यक्रमाचा समारोप करताना उपस्थितांनी कर्मवीरांच्या विचारांचा प्रसार आणि अंमलबजावणी करण्याचा संकल्प केला. विनोद शिंगे, कुंभोज.
टाकायचं नाही. पूर्वी टाकलं तर समुद्रात जायचं. काळानं रूप बदला. कोणी म्हणेन आमची प्रथा आहे. प्रथा आहे पण तिला आता बदलणे गरजेचं आहे ना. आत्ताच्या पोरी जशा कपडे घालत्या, जशा राहत्या, यांची आजी अशी राहत होती का?
शक्यच नाही.
मग प्रथा बदलेली ना. जे चांगलं आहे ते ठेवा, जे चांगलं नाही ते सोडून द्या. झाडं लावा, फळाचे लावा. माझे हात जोडून विनंती आहे सगळ्याला, इथून पुढे झाडं लावताना फळाचे लावा. जिथं जागा दिसन तिथं लावा. आणि एवढी जागा शिल्लक आहे आपल्यापाशी, माझ्या माझ्या गॅरंटीने सांगतो मी, अन्न शिजवायची गरज नाही आपल्याला. एवढे फळं लागते आणि एवढी जागा शिल्लक आहे आपल्यापाशी, काय करावं लागत नाही त्याला, फक्त लावा फळं तुम्ही खा. मग फळाचे झाडं का लावत नाही लोक?
चोरून नेतात.
खायचे म्हणून.
त्यांच्या पुढे हा प्रश्न आहे. तुम्ही विचार करा, या रस्त्याला, रोडला, जिथं तिथं सीताफळ, पेरू, आंबा, चिक्कू, नारळ लावलं, लावा ना. लोक खातेन, पोरं खातेन म्हणून लावित नाही हरामखोर. हा पोरांचा लय राग, पोरं खातेन पोरं खातेन. अरे खाऊ द्या ना, पोरासाठीच लावायचे आपल्याला. मी एका गावात बोललो होतो, इतका जर तुम्हाला लेकराचा राग आहे मग त्या भानगडीत गेलेच कशाला? काय काय गरज पडली होती त्याच्यावर? रामदेव बाबाच्या आश्रमात राहा. नाही आपलं तुम्हाला साहेब मी शपथ खाऊन सांगतो, माझ्या गावात रस्त्याला लावलेल्या झाडाला, रस्त्याला सरकारी जागेवर या वर्षी दीड लाख नारळ निघाले. दीड लाख
आई शपथ.
विकलं नाही, कोट्याने फोडून खाल्लं. खाऊ द्या ना, आपलं काय वापस गेलं. जागा सरकारची, खर्च सरकारचा, नारळ आपल्या पोराने खाल्ले. जर हा आनंद आपल्याला होत नसेल तर तो काही माणूस म्हणा का हलकट झाला. तुम्ही ध्यान करा किती जागा शिल्लक आहे. रस्ते, शिवरस्ते, शेतातले रस्ते, रोड नाही, गुलमोहर लाईन, अशोका लाईन, फळाचे नाही लाईन लावा. माझे हात जोडून विनंती आहे, झाडाशिवाय ऑक्सिजन नाही. एका झाडाला कमीत कमी एका माणसाला चार ते पाच झाडं लागते जगायला. विचार करा झाडाची किती गरज आहे. कोरोना आला होता ना, हा कोरोना आजार नव्हता. कोरोना म्हणजे जागोजागी ऑक्सिजनची शॉर्टेज झालं. जिथं जिथं ऑक्सिजनचा तुटवडा झाला जागोजागी, तिथला माणूस गेला. जशी फोनची रेंज जाते एखाद्या ठिकाणी, ज्याला ऑक्सिजन नाही मिळाला त्याची रेंज गेली. आणि हे कधी बी घडू शकतं पुन्हा. म्हणून झाडं लावा. झाडं म्हणजे टावर आहे. जागोजागी भरपूर झाडं लावा. तर आपल्याला उदाहरण माहिती आहे, राम चौदा वर्ष वनवासात गेला, काय पिझ्झा खात होता का? खाल्लं काय?
फळच की कंदमुळं.
मग हा इतिहास कशासाठी आपल्या पुढं? जर तो चौदा वर्ष फळं खाऊन राहू शकतो तर याचा अर्थ आपण बी राहू शकतो.
राहू शकतो.
साधी गोष्ट आहे. झाडं लावा, फळाचे लावा, मुलांना शिकवा. साहेब फार भारी बोलले, शिक्षणाशिवाय पर्याय नाही. शाहू महाराजांनी शाळेत पोरगं नाही पाठवलं तर दंड ठेवला होता तेव्हा. तुमच्या भागात चांगलं आहे हो, तुम्हाला जाणवत नाही. आमच्याकडे लय वाईट आहे, आमच्यापासून पुढे तर लयच वाईट आहे.
आणि खाजगी शाळा यायचं म्हणजे हे तर लईच वाईट आहे. सरकारला काय घेणं देणं नाही, सरकारला आपण बोलू बी शकत नाही, सरकारला बोलायची ताकद आपल्यात नाही, भल्या भल्यात नाही. आता आता आपण कुठे होऊ? सरकार म्हणजे रानात ठुलेली बाई, तेवढ्या पुरतं गोड गोड बोलती. हा, पाच वर्षातून एक दिवस, नंतर चार वर्षे अकरा महिने काही दिवस तुमच्याशी काही घेणं नाही सरकारला. अहो, एका खाजगी शाळेवाल्यानं नाशिकला उद्घाटन केलं म्हणते साहेब, खरं का खोटं माहीत नाही मला, त्या बिचारी बाईचा राग नाही, माफी मागून सांगतो तिची. पण शाळेच्या उद्घाटनाला गौतमी पाटलाला बोलिलं होतं म्हणजे. आता याच्यापेक्षा पुढचा काही विषय राहिला काय वाटलं असेल कर्मवीर भाऊराव पाटलाला ते दृश्य पाहून? प्रश्न गौतमी पाटलाचा नाही आहे, त्या बिचाराचा आहे.
विचारायचं आहे. करेक्ट.
लाज वाटायला पाहिजे ना, आपण कोणत्या कार्यक्रमाला कोणाला बोलावं, काय करावं, काय आहे का नाही. शिक्षणाचं महत्व हरिपाठात सांगितलं सातशे वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराजांनी. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशी राज्ये सकळ सिद्धी. उद्याची सिद्धी काय असेल तर बुद्धी, आणि बुद्धी कशाने येते ती शिक्षणाला. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. या जगात सगळ्यात श्रेष्ठ काय असेल तर शिक्षण. सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शाहू, अनेक लोकांनी, नाही तर आपण चड्ड्या बी घातल्या नसत्या अजून, हे नसते तर. म्हणून शिका, मोठं व्हा. शिक्षण कशासाठी पाहिजे? माणसानं कसं राहायचं, जगायचं, याच्यासाठी शिक्षणाची गरज आहे. म्हणून गुरुजी बी चांगले पाहिजे, त्या पद्धतीचे पाहिजे. विकाऊ गुरुजी, तुम्ही जे उदाहरण सांगितलं गुरुजी, माझं मत असं आहे, लय लोकांना राग येतो. गुरुजी म्हणजे शिक्षण शाळात शिकवणारा गुरुजी चांगला पाहिजे असं नाही, प्रत्येक क्षेत्रातला गुरुजी चांगला पाहिजे. मग तो पत्रकार असू शकतो, राजकारणी असू शकतो, आपले आईवडील असू शकते, शिक्षक असू शकतो, सरपंच असू शकतो, हे सगळे गुरुजीच आहे. आणि खरं गुरुजी हरामखोर झाले म्हणून समाज बिघडला. समाजाकडे दोष नाही, गुरुजी बिघडले आणि नाव ठेवते पोराला. काय शिकवते? काही शिकवत नाही, स्वतःच्या मतलबासाठी काहीतरी शिकवते सगळेच.
आता कोणाला बोला कोणाला काय, फार कमी लोक जन्माला येते असे गाडगे बाबा कर्मवीर पाटलासारखे. फार लाखात, दोन लाखात, पाच लाखात, दहा लाखात एखादा माणूस जन्माला येतो. काय होईल एवढ्या ना? ज्ञानेश्वर महाराजांनी सातशे वर्षापूर्वी सांगितलं, तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलं, नाथ महाराजांनी सांगितलं. काय होणार आहे एकाने कधी मध्ये जन्माला येऊन काय होणार आहे? पित्र पितृपक्ष असतो ना, आत्ता संपला. नाथ महाराजांनी स्वतः ब्राह्मण असून दलित वर्गातल्या काही लोकांची इच्छा झाली जेवायची, तर पितराला जेवू घालायच्या आधी नाथ महाराजांनी जेवण यांना घातलं होतं पंगत.